दीनानाथ मंगेशकर रुग्णालय प्रकरणात सासूचा अहवाल, डॉ. घैसास यांना क्लीन चिट, सुप्रिया सुळे म्हणाल्या, तनिषा भिसे प्रकरण.
सांगू म्हणजे मला विश्वासच बसत नाहीये की असा काही रिपोर्ट येऊ शकतो. आणि मी खरं तर प्रशांत दादांचे मनपूर्वक सहकारी म्हणून नाही, पण एक माणुसकी म्हणून त्यांचे जाहीर आभार मानते की त्यांनी कोर्टात जायचा निर्णय घेतलेला आहे. मी त्या रिपोर्टचा निषेध करते. मला विचाराल तर हे बोलू नये, खरं मला शोभत नाही हे बोलणं, पण मला असं वाटतंय ते जाळून टाका तो रिपोर्ट. ॲक्च्युली म्हणजे कुणाच्या तरी घरातली लेक गेली आहे, त्या मुलांची आई गेली आहे, कुणाची बायको गेली आहे, कुणाची वहिनी गेली आहे. इतका हे सरकारचा रिपोर्ट असा येऊ शकतो, इतका चुकीचा. अहो आम्ही त्या घरी जाऊन आलेलो आहे, तुम्ही हे सगळे जाऊन आले. म्हणजे मला शॉकिंग आहे की किती असंवेदनशीलपणा एखाद्या महिलेबद्दल या राज्यात होऊ शकतो, हे धक्कादायक आहे.